बातमी आहे विक्रोळीमधून. Vikhroli परिसरामध्ये छत कोसळलं आहे. या दुर्घटनेमध्ये बाप लेकाचा मृत्यू झालाय. Vikhroli परिसरामध्ये छत कोसळलंय. Mumbai सह उपनगराला रात्रभर मुसळधार पावसाने झोडपलं आणि या पावसामुळे ही भिंत कोसळल्याचं बोललं जात आहे आणि या दुर्घटनेमध्ये बाप लेकाचा मृत्यू झालाय. Vikhroli परिसरात छत कोसळल्याने या दुर्घटनेमध्ये बाप लेकाचा मृत्यू झालाय. Mumbai सह उपनगरामध्ये रविवारी रात्रभर मुसळधार पाऊस झालेला आहे आणि या पावसामुळे छत कोसळलंय आणि या दुर्घटनेमध्ये बाप लेकाचा मृत्यू झालाय. Mumbai च्या विक्रोळीच्या पार्क साईट या परिसरामध्ये एका नव्या इमारतीचा स्लॅब कोसळून दुर्घटना झालेली आहे. या दुर्घटनेमध्ये एका सुरक्षा रक्षकासह त्याच्या दहा वर्षाच्या मुलाचा मृत्यू झालाय.